नमस्कार मित्रांनो, बारीक मुलं म्हटलं तर फार जिद्दी असतात. आणि आता खातोय वरण. तो खाली बघू शकता तुम्ही, त्याने किती सांडलं. तर त्याला म्हणतोय मी माझ्या हातात दे, तर देत नाही. सोड रे, मी घेतो तुला, माझ्या हातानं खाय. धर, खाय खाय, हां खाय,
शिव इकडे
हाट, सोड सोड, मी देतो तुला. काय शंभो, ये घे, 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 खाय लवकर, खाय तुझ्या हातानं खाय.
एक कप तीन ठेवून देऊ. किचनवर ठेवतो, ठेव किचनवर.
हां खाय, तुला आहे ना फटके द्यायला पाहिजे तुला, आहे ना? फटके देऊ का तुला? खाऊन घे पटापट, काय खाय लवकर. हां कर, प्रयत्न कर, जमन तुला. सांडून दे, सांडून दे, काही नाही होत. काय खाऊन घे पटापट, नाही तर मग दीदीला देऊ का? दीदीला देऊ? चमच्यान काय ना मग, चमच्यान खाऊन दाखव तुला. खा लवकर. इथे बापरे, कोण मारलं? अरे मला पुरा वरणाचा हात लावला करतो. हा तू चुप, तू तू चुप, मला म्हणतो चुप. तसं नको करू, खाऊन घे चुपचाप. फटका देईन बरं मी तुला परत. हां खा लवकर, खाय खाय लवकर. हां वाटीन पी, डायरेक्ट वाटीन पी,
शंभो बू बू करा जाऊ नको, मी तुला आज रात्री बू देणार नाहीये.
या ना पी डायरेक्ट. हां
काय झालं
अंदर बाबा, खाय
बाई? की सांडलं पॅन्ट पाहिली कशी भरली.
काय तो हातानं काय. तसं नाही, चमचा ना. मेल मारम बरं, मेल मारम बरं का?
काय काय
मेल मारम. हां
काय नका हो, नका नका मार त्याला, मारू नका त्याला, बाळ आहे ते छोट.
मी त्याला फटके देईन मग. खाऊन घे पटकन, खाऊन घे. नाटकं करतो नाही खायचं तुला? धर दीदी, हे घे, दीदीला देतो. दीदी चाल, धर दीदी चाल. वरण खायचं का तुला?
गॅसचा वार कसा लागला?
शंभू नाही खात, धर तो. नाही अरे घे खाऊन पटकन, मी तुला मारम बरं मग.
गॅस संपला काय हो?
वाढे त्याला फोन.
देवा
पप्पा पप्पा, कोण मारलं? कसं मारलं पप्पान तुला?
नाही, गॅस नाही संपायला आला. गॅस भरपूर आहे अजून. मारू तुला? याला याच्यात पोळी चोरून देणार असेल तर.
आहे ना पोळी.
पोळी खातो चोरून त्या? हा पहिलं नाही. वरण भाता खाल्लं ना छान छान राहतं, तब्येत छान छान राहते. मग अशी वरणाचे पाणी पिलं का रोज तुझ्यासारख्या मुलांना छोट्या <coughs> तर छान राहतं, तब्येत चांगली राहते. दुकानातलं खायचं नाही बरं का, पुडी बिडे काही खायचं नाही, दुकानातलं चिप्स बिप्स काहीच नाही खायचं, चॉकलेट नाही, चॉकलेटनं दात खराब होते. वर्णन कसे, बॉडी दाखव तुझी, बॉडी दाखव, दाखव बॉडी. हां, अशी अशी बॉडी राहते वर्णाना. कशी राहते बॉडी? ए पहिलवान इकडे, अरे इकडे ना, मला बॉडी दाखव एक बार. व्यायाम करून दाखव, व्यायाम, व्यायाम कसं करतो आपण? व्यायाम कर, व्यायाम करून दाखव मला, व्यायाम करून दाखव ना. अशी अशी हात टेकून व्यायाम करून दाखव ना, हात व्यायाम करून दाखव ना मग. हां, चुप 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 चुप.
काय झालं? कोण मारलं? पप्पा ना का? पप्पा ना.
भामट्या, खायचं त्याचं सोडून.